बघा, एका इष्टिका चित्ती ठोकळ्याची मापे 6 सेंटीमीटर, यक्सचा पॉवर 5 म्हणजे यक्सचा घात 5 सेंटीमीटर, यक्सचा घात 4 सेंटीमीटर अशी आहे. तर त्या ठोकळ्यास बाहेरून कागद चिकटावयाचा झाल्यास एकूण किती कागद लागेल असा प्रश्न. इष्टिका चित्ती आहे, त्या इष्टिका चित्तीची उदाहरणार्थ लांबी 6 सेंटीमीटर, रुंदी गणित म्हणते यक्सचा घात 5 आणि उंची यक्सचा घात 4. इथं यक्सचा घात 5 काय, यक्सचा घात 4 काय, हे माप लेकरांनो 5 सेंटीमीटर आणि 4 सेंटीमीटर आहेत. लक्षात घ्या, एखाद्या वेळेस प्रिंट मिस्टेक झाली असावी. इष्टिका चित्तीला लांबी, रुंदी आणि उंची असते. मग आता या इष्टिका चित्ती ठोकळ्याला बाहेरून कागद चिकटवायचा तर किती कागद लागेल असा प्रश्न. मग इष्टिका चित्तीचं इथं आपल्याला पृष्ठफळ काढायचं. अर्थात इष्टिका चित्तीचं पृष्ठफळ, इष्टिका चित्तीचं पृष्ठफळ काढण्याचं लेकरांनो सूत्र आहे 2 कंसामध्ये LB अधिक BH अधिक HL, म्हणजे लांबी गुणिला रुंदी अधिक रुंदी गुणिला उंची अधिक उंची गुणिला लांबी. ओके, आता इष्टिका चित्तीचं पृष्ठफळ काढू. सूत्र 2 कंसामध्ये LB अधिक BH अधिक HL. 2 लांबी आहे लेकरांनो 6, रुंदी आहे 5, रुंदी परत 5, उंची 4 अधिक उंची 4 अधिक लांबी 6, अशा पद्धतीची ही मांडणी. इष्टिका चित्तीचं पृष्ठफळ काढण्याचं सूत्र 2 कंसामध्ये लांबी गुणिला रुंदी अधिक रुंदी गुणिला उंची अधिक उंची गुणिला लांबी.
लक्षात घ्या, हे एल म्हणजे काय? लेंथ. एल म्हणजे लेंथ, लांबी. बी म्हणजे काय? ब्रेथ, अर्थात रुंदी. आणि एच म्हणजे काय? तर हाईट, उंची. आता कंसाबाहेर 2, 6 पंचे 30 अधिक 5 चौक 20 अधिक 6 चौक 24. कंसातील क्रिया प्रथमतः 30 आणि 20 50, 50 आणि 24 74. कंसातील 74 2 ला गुणिला, हा गुणाकार, अर्थात बेचूक 8 आणि बेसाती 14 सेमी स्क्वेअर. इष्टिका चित्तीचं पृष्ठफळ हे चौ सेमीमध्ये आणि घनफळ हे घन सेमीमध्ये मांडतात, जर का त्याची लांबी, रुंदी, उंची सेमीमध्ये दिली असेल तर. ओके. या ठोकळ्यास बाहेरून कागद चिकटवायचा झाल्यास एकूण किती कागद लागेल? 148 सेमी स्क्वेअर अर्थात चौ सेमी हे या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. इष्टिकाचिती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.